नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचा दिवस आजचा अगदी छान जावा. आज आपण आलेलो आहोत श्री साती आसरा मनमाला देवी मंदिरामध्ये. हे मंदिर माटुंगा येथे स्थित आहे. अगदी 200 वर्षापूर्वीचे प्राचीन असे हे मंदिर आहे. ह्या ठिकाणी तुम्ही मनमाला मंदिरामध्ये आल्यावरती तुमचे सर्व काही इच्छा पूर्ण होतात, म्हणजे मनाची इच्छा पूर्ण होते, म्हणून ह्या मंदिराला मनमाला देवीचे मंदिर असे म्हटले गेलेले आहे. त्याचबरोबर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी एका रांगेमध्ये सात देवी बसलेल्या आहेत, म्हणजे सात माऊल्या प्रकट झालेल्या आहेत. आणि ह्याचे वैशिष्ट्य म्हणजे जे 200 वर्षापासून ज्या प्राचीन ज्या शिळा आहेत त्या मूळ स्वरूपामध्येच ह्या मूर्त्या इथे स्थित आहेत. इथे बाजूला जी मनमाला विहीर आहे त्या विहिरीमध्ये ह्या सात देवी प्रकट झाल्या होत्या आणि त्यांच्याबरोबरच त्यांचा आठवा भाऊ कान्हू गवळी हे देखील त्यांच्या पाठोपाठ प्रकट झालेले होते. म्हणून या मनमाला मंदिराला म्हणजे यांना श्री साती आसरा मनमाला देवीचे मंदिर असे म्हटले जाते. तर सर्वांनी आवर्जून या ठिकाणी म्हणजे माटुंगा येथील स्थित असलेल्या मंदिरामध्ये नक्की या आणि दर्शन करा. तुमच्या ज्या काही इच्छा आहे मनाच्या त्या सर्व या माऊल्या नक्कीच पूर्ण करतील. त्याचबरोबर आपल्या म्हणजे बालकांना जर लहानपणी आजार होतात, देवी कांजणी असे सर्व आजार होतात, त्या मुलांना आपले जे पाल्य आहेत त्या आपल्या बालकांना ह्या ठिकाणी घेऊन येतात, त्या देवीचे आपल्याला दर्शन देतात. त्याचबरोबर इथे जी विहीर स्थित आहे, मनमाला विहीर आहे, त्या ठिकाणचे पाणी आपल्या घरी घेऊन जातात आणि त्या पाण्याने त्या बालकांना आंघोळ घालतात आणि असे केल्याने लवकरात लवकर त्या बालकाचे कांजण्या देवी ह्या सर्वांपासून लवकरात लवकर सुटका होते, ते लवकरात लवकर बरे होतात असे देखील सांगितले आहे. तर ह्या मनमाला मंदिराचे पूर्ण आणि इन डिटेल माहिती, सर्व काही वैशिष्ट्ये मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ नक्कीच त्या ठिकाणी जाऊन पहा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे देखील मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.